नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी नंतर येणारा दिवाळी सणातील दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. त्याला धनतेरस असेही म्हणतात. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील 13व्या दिवशी येणारा हा दिवस देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. या दिवशी धनाची देवता भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेशांची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याकडील सोने, चांदी, पैसा यांची पूजा केली जाते आणि आपल्याकडील धनात उत्तरोत्तर वाढ व्हावी यासाठी देवाकडे प्रार्थना केली जाते. धनत्रयोदशीच्या संदर्भात अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यांपैकी दोन पौराणिक कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या कथांच्या केवळ श्रवणाने माता लक्ष्मीच्या आपल्यावर कृपा होते, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करून चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. धनत्रयोदशीच्या संदर्भातील पहिली कथा अशी. असुरांसोबत ज्यावेळी इंद्रदेवांनी महर्षी दुर्वास यांचा श्राप निवारण्यासाठी समुद्रमंथन केले, त्यावेळी या समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आले. म्हणून या दिवशी धन्वंतरींची पूजा केली जाते. याला धन्वंतरी जयंती असे देखील म्हटले जाते. तसेच या सणाची लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या संदर्भात देखील एक कथा सांगितली जाते. ती अशी की एकदा भगवान विष्णू मृत्यूलोकी जात होते. त्यावेळी माता लक्ष्मीनेही त्यांच्यासोबत जाण्याचा आग्रह केला. त्यांनी लक्ष्मीला सांगितले, मी सांगेन तसे वागशील तरच मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाईन. त्यावेळी माता लक्ष्मी तयार झाली आणि ते दोघे भूमंडळावर पोहोचले. त्यावेळी भगवान विष्णू यांनी माता लक्ष्मीला सांगितले की याच्यापुढे तू आता माझ्या मागे येऊ नकोस, मी परत येईपर्यंत तू इथेच थांब. असे सांगून ते दक्षिणेकडे जाऊ लागले. परंतु माता लक्ष्मीने मात्र विष्णूंना दिलेला शब्द मोडला आणि त्या भगवान विष्णूंच्या मागे मागे जाऊ लागल्या. त्यांचा पाठलाग करता करता त्या एका शेतात पोहोचल्या. तेथील पिवळ्या फुलांनी त्यांचे मन मोहित केले. त्यांनी त्यांचा शृंगार केला. त्यानंतर त्या पुढे ऊसाच्या शेतात पोहोचल्या. तेथे ऊस तोडून त्यांनी खाल्ला. भगवान विष्णू परत येत असताना त्यांना माता लक्ष्मी शेतात दिसल्या. शेतकऱ्यांच्या मेहनतीची कमाई तोडून खाताना त्यांनी लक्ष्मीला पाहिल्यामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. लक्ष्मी मातेला शाप देत ते क्षीरसागरात निघून गेले. 12 वर्षे शेतकऱ्याकडे राहण्याचा तो श्राप होता. त्यामुळे माता लक्ष्मी शेतकऱ्याकडेच राहू लागल्या. लक्ष्मी मातेच्या वास्तव्यामुळे शेतकऱ्याच्या घरात सुख, समाधान, पैसा, अडका, संपत्ती सगळे काही आले. 12 वर्षानंतर जेव्हा लक्ष्मी मातेला नेण्यासाठी भगवान विष्णू आले, त्यावेळी शेतकरी लक्ष्मी मातेला जाऊ देत नव्हता. तेव्हा भगवान विष्णूंनी त्याला समजावले, अरे लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी कधीच थांबू शकत नाही. पण तरी देखील शेतकरी लक्ष्मी मातेला जाऊ देत नव्हता. अखेर लक्ष्मीने शेतकऱ्याला सांगितले, उद्या तेरसचा दिवस आहे, उद्या घर स्वच्छ कर, रात्रीच्या वेळी तुपाचा दिवा लाव, एका तांब्याच्या भांड्यात पैसे ठेवून तू त्याची पूजा कर. तुला मी त्यावेळी दिसणार नाही, पण माझ्या पूजेमुळे तुझ्या घरात अखंड संपत्ती राहील. त्या दिवसापासून धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. वर्षभर कोणतेही आर्थिक संकट येऊ नये घरात पैसा अडका असावा यासाठी ही पूजा केली जाते. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या या कथेवरून धनत्रयोदशीचं महत्त्व तुमच्या लक्षात आलंच असेल. तर तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अशाच प्रकारे धनत्रयोदशीची पूजा करा. तर मित्रमैत्रिणींनो, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव अखंड राहावी यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या सुंदर रंजक कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच सुंदर कथेसह. धन्यवाद.